नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण फॉर्म्युला मेथड डिस्कस करणार आहोत. शंभर टक्के बोर्ड परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो. तर बघूयात आपण दिलेलं क्वाड्रेटिक इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे x square plus ten x plus two is equal to zero आणि ते आपल्याला फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करायचं. तर काय करायचं बघा, दिलेले जे इक्वेशन आहे सर्वप्रथम ते कम्पेअर करूया आपण. Comparing with comparing with x square plus b x plus c is equal to zero. आपण जर ह्या इक्वेशनशी हे इक्वेशन कम्पेअर केलं तर आपल्याला तीन व्हॅल्यू मिळतील, ए ची, बी ची आणि सी ची. काय मिळेल विद्यार्थी मित्रांनो व्हॅल्यू सांगा? ए is equal to इथं काहीच नाहीये one, b is equal to ten plus ten आहे ऍज it is sine सहित लिहायची, आणि c is equal to two. म्हणजे आपल्याला ए ची व्हॅल्यू मिळाली, बी ची व्हॅल्यू मिळाली, सी ची व्हॅल्यू मिळाली. सोपं आहे पहा. याच्यानंतर काय करायचं पहा, याच्यानंतर आपल्याला डेल्टाची किंमत म्हणजे b square minus four a c ही किंमत फाइंड आउट करायची आहे. तर आपण काय करणार बघा, बीचा स्क्वेअर म्हणजे टेनचा स्क्वेअर, फोरला फोर, वन आणि सी ची व्हॅल्यू आहे टू. म्हणजे ह्या सगळ्या किमती आपण इथं पुट केल्या. टेनचा स्क्वेअर हंड्रेड, फोर वन ज फोर आणि टू, फोर टू ज एट. म्हणजे बघा इथं हंड्रेड मधून एट गेलं तर नाईन्टी टू. ही कोणाची किंमत आली? B square minus four A ची. आता आपण फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करताना इथं आपण using formula method, formula method आपण इथं यूज करू, वापरूया. तर फॉर्म्युला मेथड काय आहे? जे व्हेरिएबल असेल, एक्स असेल तर एक्स वापरा, एम असेल तर एम वापरा. इथं एक्स आहे तर मी एक्स वापरणार. X is equal to formula काय आहे विद्यार्थी मित्रांनो आपला? फॉर्म्युला असा आहे minus b plus or minus in square root bracket b square minus four a c divide two a. पहा किमती पुट करू आपण. इथं मायनस कंपल्सरी कंपल्सरी. याच्यानंतर बी ची व्हॅल्यू काय आली रे विद्यार्थी मित्रांनो आपली? टेन प्लस ऑर मायनस. आता पहा b square minus four a c ची व्हॅल्यू आपण काढलेली आहे, किती आहे? Ninety two divide two into a, a ची व्हॅल्यू वन आहे. ओके, तो पहा आपण इथं काय करतोय, सॉल्व्ह करूया. इथं x is equal to minus ten plus or minus इथं काय आलं ninety two divide two one ज टू. इथं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करता येईल बघा, याच्या आपण फोड करू शकतो नाईन्टी फोरची, नाईन्टी सॉरी नाईन्टी टू ची काय फोड येईल रे इथं? Minus ten plus or minus. आपल्याला फोड अशी करायची त्यातील एका संख्येचं स्क्वेअर रूट निघलं पाहिजे. तर आपण याची फोड अशी करू शकतो ट्वेंटी थ्री इंटू फोर, याच्यामध्ये फोरचा स्क्वेअर रूट आपण काढू शकतो. टू ला two, x is equal to minus ten plus or minus. आता ह्या फोरचा स्क्वेअर रूट आपण जर काढलं तर ते किती येणार आहे स्क्वेअर रूटच्या बाहेर इकडं टू. राहिलं काय इथं? ट्वेंटी थ्री आणि डिवाइड टू. आता पहा, जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या हे लक्षात येईल की इथं टेनला टू ने डिवाइड होत आहे आणि टू ला पण टू ने डिवाइड होत आहे. तर इथं आपण कॉमन किती घेऊ शकतो? दोन. तर इथं आपल्याला दोन कॉमन घ्यायचं आहे. किती? टू. टू कॉमन घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय राहतं बघा, टू फाय जर टेन म्हणजे minus five plus or minus हे तर असणारच आहे. टू कॉमन निघाल्यानंतर इथं काय राहतं? ट्वेंटी थ्री आणि डिवाइड किती आहे रे? टू. ह्या टू ला हा टू कॅन्सल आणि मग आपला आन्सर काय मिळतंय बघा, minus five plus or minus root twenty three. हे आपला आन्सर एकदा प्लस लिहू शकता, x is equal to minus five plus root plus in root root twenty three and x is equal to minus five minus twenty three. हे खूप महत्वाचं उदाहरण आहे. धन्यवाद.